Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
आपण सध्या पुणे मुंबई द्रुतगती मार्गावरती आहोत. अगदी काही वेळातच उद्धव ठाकरे हे याच ठिकाणाहून पुण्याच्या दिशेने जाणार आहेत. खरं तर उर्से टोलनाका या ठिकाणचं हे चित्र आहे. या ठिकाणी शिवसैनिक हे उद्धव ठाकरे यांचं स्वागत करणार आहेत. खरं तर याच महामार्गावरती अगदी उद्धव ठाकरे यांच्या नजरेस पडेल असं, म्हणजे त्यांना दिसेल असं या ठिकाणी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा भावी मुख्यमंत्री उल्लेख असलेला जो फलक आहे तो लावण्यात आलेला आहे. खरं तर महाविकास आघाडी म्हणून दोन्ही पक्ष जे आहेत ते लोकसभा एकत्र लढलेले आहेत आणि त्याचबरोबर ते विधानसभा देखील लढणार आहेत. परंतु अद्याप मुख्यमंत्री चा जो चेहरा आहे तो कोण असणार आहे हे अद्याप ठरलेलं नाही. त्यामुळं अनेक चर्चेला उधाण आलेलं आहे. खरं तर उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री व्हावेत असं त्यांच्या कार्य कार्यकर्त्यांकडून म्हटलं जात आहे, तशी त्यांची मागणी आहे. आणि त्यामुळं एकीकडं उद्धव ठाकरे हे पुण्याच्या दोन दिवसीय दौऱ्यावर असताना अगदी त्यांना दिसेल असा काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी जो फ्लेक्स लावलेला आहे यावरून चर्चा रंगताना दिसत आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पुणे मुंबई द्रुतगती मार्ग, मावळ.